आठवड्यातून आमच्याकडे दोन तीन दिवस उपवासच असतात, तेव्हा मी खिचडी कशी बनवते ते मी तुम्हाला दाखवते. तर मी आता हे एक पेला साबुदाणे घेतलेत, ते आता व्यवस्थित धुवून घेते. आता हे साबुदाणे मी आता दोन तीन वेळा धुवून घेते. हे वरती धुतल्याच्यानंतर असं स्टार्च जमा होतो, तो निघून गेला पाहिजे. तो निघाल्याच्यानंतर खिचडी एकदम मोकळी सुटसुटीत होते.
हे बघ आता हे बघ आता हे मी आता तीनदा व्यवस्थित पाण्याने धुवून घेतले. आता दोन तीन तासासाठी व्यवस्थित भिजत ठेवायची आणि नंतर आपण खिचडी कराय करायला घ्यायची.
हे बघ आता आपले हे साबुदाणे भिजलेले आहेत. आता ह्याच्यातलं पाणी आहे ना आपण गाळून टाकायचं. थोडेसे आपण शेंगदाणे घ्यायची आणि ते आता व्यवस्थित भाजून घ्यायची. तवा तापलेला आहे. आपण आता पहिल्यांदा शेंगदाणे भाजून घेऊया. व्यवस्थित खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची. शेंगदाणे भाजून होईपर्यंत आपण आता मिरच्या बारीक कापून घेऊया. या चार पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या आता बारीक चिरून घेऊया. मिरच्या आता बारीक चिरून झालेल्या आहेत. आपले आता शेंगदाणे पण भाजत आलेत. आता आपले हे शेंगदाणे पण आपले भाजत आलेले आहेत, ते आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. शेंगदाणे मी काढून घेतले. आता आपण त्याच्यामध्ये तेलामध्ये मिरच्या घालूया. तव्यामध्ये मी थोडंसं तेल घातलं आहे. तर आता आपण मिरच्या घालूया. मिरच्या पण आपल्या भाजल्यात. आपण आता त्याच्यामध्ये हे भिजलेले साबुदाणे आपण घालूया. आपण त्याच्यामध्ये आता चवीनुसार थोडंसं मीठ घालूया. पाव चमचा मीठ घातलेला आहे. व्यवस्थित परतून घेऊया. आता हे बघ, आता ही आपली खिचडी आता ट्रान्सपरंट होत आली आहे. हे साबुदाणे शिजलेले आहेत. आता हे शिजेपर्यंत, साबुदाणे शिजेपर्यंत आपण आता ह्याचा हे शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे, तो कूट आपण त्याच्यामध्ये घालून घेऊया खिचडीमध्ये. शेंगदाण्याचा कूट मी सर्व घातलेला आहे. आता आपण हे व्यवस्थित खिचडी आता परतून घेऊया.
आता दोन मिनटं मी हे खिचडी व्यवस्थित परतून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि परत एकदा परतून घेऊया. झाली आपली खिचडी तयार झालेली आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आपली आता ही खिचडी तयार झालेली आहे. खूप एकदम छान झालेली आहे, मोकळी आणि सुटसुटीत. तर आपली आता खिचडी तयार झालेली आहे. हे बघा, खूप छान झालेली आहे. तर आता हे वरून दही घातले आणि आता दह्यात मिक्स करून ही खिचडी आपण खायची, मस्त लागते.